नमस्कार, Sushma पागार तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत rasgulle. Rasgulle बनवण्यासाठी तीनच वस्तू लागतात, दूध, साखर आणि पाणी. आणि फारच सोपी रेसिपी आहे आणि सगळ्यांचीच आवडती रेसिपी आहे. यूट्यूब चॅनल पेजवरती मी रसमलाईचा व्हिडिओ अपलोड केला आहे. त्याच्यामध्ये मी दाखवला आहे की दुधाचा खवा कसा बनवतात, त्याच्यामुळे तो पार्ट मी आता शूट नाही केला आहे. हा आपण खवा तयार करून घेतलेला आहे आणि तो गाळणीने छान गाळून घेऊया. गाळून घेतल्यानंतर वरून आपण थंड पाणी ॲड करणार आहोत. हा दूध मी डेअरीमधून एक लिटर घेतला होता आणि ह्या दुधामध्ये थोडंसं पाणी ॲड केलं होतं. दूध गरम करताना दुधाला फक्त एकदा उकळी येऊन दिली आणि त्याच्यामध्ये ॲड केलं मी लिंबू फूल. मी याच्यामध्ये लिंबू फूल यूज केला आहे. त्याऐवजी तुम्ही लिंबू रस किंवा विनेगरसुद्धा ॲड करू शकता. आपण आता ह्याच्यामधलं पाणी सर्व काढून घेतलेलं आहे आणि हा हाताने अशा पद्धतीने मळून घेणार आहोत. हीच एक महत्त्वाची स्टेप आहे. म्हणजे ह्या खव्यामध्ये दाणे दाणे असतात, ते दाणे दाणे पूर्ण सॉफ्ट झाले पाहिजेत. म्हणजे त्याचे जे आपण जे पण काही रसमलाई बनवणार असाल किंवा rasgulle बनवणार असाल तर ते फुटणार नाहीत, व्यवस्थित बनतील. आणि ही प्रोसेस करायला मला जवळजवळ अर्धा तास लागला. ह्या रेसिपीमध्ये हाच एक महत्त्वाचा भाग आहे, तो पूर्ण रेसिपीला व्यवस्थित बनवतो, म्हणजे परफेक्ट बनवतो की जो हा खवा आहे तो आपण व्यवस्थित मळून घेतला पाहिजे, अजून काही नाही. हा बघा अशा पद्धतीने बाकीचं पण आपण असंच मळून घेतलं आहे. आता ह्या खव्यामध्ये आपल्याला काहीच ॲड नाही करायचं आहे. आपण त्याचे छोटे छोटे गोळे करून घेणार आहोत. आणि गॅसवरती मी कढई गरम करायला ठेवली आहे. त्याच्यामध्ये आपण पाणी दोन ग्लास घेणार आहोत आणि त्याच्यामध्ये पाण्यामध्ये ॲड करणार आहोत साखर. साखर मी दोनशे ग्राम घेतली आहे. गॅसचं टेम्परेचर मी मीडियम ठेवून दिलं आहे आणि हे मीडियम आचेवरती आपण एक तारीचा पाक बनवून घेणार आहोत. बरेचसे मिठाईवाले असतात, ते जेव्हा rasgulle बनवतात त्यावेळेस त्याच्यामध्ये कॉर्नफ्लॉवर किंवा सोड्याचा पण वापर करतात, त्याच्यामुळे ते जास्त सॉफ्ट स्पॉन्जी असे होतात. बट इथे मी कसलाच यूज नाही केला आहे. सोड्याचं प्रमाण मी जेवणामध्ये खूपच खूपच म्हणजे खूपच कमी ठेवते. मला जास्त यूज सोडा करायला आवडत नाही. अगदी महिन्यातून किंवा दोन महिन्याने एकदा यूज केला तर करते मी. एक तारीचा पाक बनवून तयार आहे. आपण आता हे सर्व गोळे ह्या पाकामध्ये सोडून देणार आहोत आणि ते छान बॉईल करून घेणार आहोत स्लो फ्लेमवरती.
पाच ते सात मिनटं. बेकिंग सोडा हा कमी क्वांटिटीच्या पदार्थांमध्ये यूज न केलेलाच बरा. खूप लिमिटेड पदार्थांमध्ये तो यूज केला जातो, जसं की केक वगैरे किंवा आपण कोणताही पदार्थ जास्त क्वांटिटीमध्ये बनवत असू, जसं की one K G, five K G, त्या पदार्थांमध्ये तो यूज केला जातो, कारण की तो पदार्थ लवकर बेक व्हायला पाहिजे म्हणून. आणि केकचं झालं तर केक हा स्लो फ्लेमवरती बेक करावा लागतो, त्याला खूप वेळ लागतो आणि त्याच्यामुळे त्याच्यामध्ये सोडाचा यूज करतात, असा हा माझा मत आहे. गॅसचं टेम्परेचर मी मीडियमवरून स्लोवरती ठेवून दिलं आहे आणि एक पाच मिनटं झाकण ठेवून आपण हे बॉईल करून घेतले आहेत. गॅस बंद करून घेऊया आणि थंड होण्यासाठी दहा ते पंधरा मिनटं ठेवून देणार आहोत. ह्यांना चांगलं थंड होऊन देऊया दहा मिनटं आणि त्याच्यानंतर सर्व करणार आहोत. गरम गरम सर्व केले तर ते तुटायचे चान्सेस जास्त असतात. तुम्हाला जर rasgulle आवडत असतील आणि जर तुमचं मन झालं rasgulle खायचे तर ही सोपी रेसिपी आहे घरी बनवण्यासारखी, नो मिलावट, एकदम फ्रेश. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला व्हिडिओमध्ये कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. तुम्ही जर यूट्यूब चॅनल पेजवरती नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला लवकर सबस्क्राईब करा. चॅनलला सबस्क्राईब करता तेव्हा बाजूचा बेल ऑल आयकॉनवरती प्रेस करा, म्हणजे माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकर पोचतील. पुन्हा भेटणार आहोत एक नवीन रेसिपी घेऊन. धन्यवाद. Bye bye.